विश्वाचे ते आत जेथे विसावले,
विश्वाचे ते आत जेथे विसावले,
हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे.
ते हे तीर्थ झाले माऊलीचे. आळंदीत ध्याने जनता उद्धारिले, आळंदीत ध्याने.
पैठणच्या धर्मपीठात ज्ञानेश्वर नावाच्या एका 14 वर्षाच्या मुलाने रेड्याकडून वेद बदलून घेतले.
त्या पोराला कळवा, आम्ही येतोय.
स्वामींचा,
चला.
चांगदेव स्वामींचा.
चांगा स्वामींनी सांगावा धाडलाय. ते सवता तुम्हासनी भेटाय येत आहेत वाघावर बसून.
1400 वर्ष जगला तरी पोराची राहील.
आपल्याला भेटायला तर हवे.
चालविली जडभिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गाचा सांगाती ज्ञानोबा माझा.
व्यर्थ आहे माझं 1400 वर्षांचे आयुष्य. जीवसृष्टीवर सत्ता गाजवण्याच्या माझ्या सामर्थ्यावरती मला अहंकार होता. तुम्ही तर एक निर्जीव भिंत चालवली.
अवगुणाचं ज्ञान झालं की तो निघून जाण्यास फार काळ लागत नाही.
माऊली.